एकमत करून आणून दिला. तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष केसरीचे सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी काळवाय प्रसन्न पैलवान अक्षय बापू काशीद, मांगडेवाडी, कात्रज, पुणे. दारातले प्रसन्न संग्राम बाजी ग्रुप शिरवडे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहलवान अक्षय बापू काशीद, मांगडेवाडी, कात्रज, पुणे. दारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे यांचा घरचा साज लक्ष आणि बाजी त्या आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सागर नलवडे विंग अध्या शिवराज भाऊ इंगोले कराड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला वरा जिंजार कंपनी विसापूरकरांचा माऊली आणि डावीला पळाला अद्या शिवराज भाऊ इंगवले SI group कराडकरांचा लखन. त्या आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या शिस्तबद्ध मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मानकेश्वर प्रसन्न खंडेश्वर प्रसन्न कुमारी समृद्धी पाटील स्वरा पाटील पेठ या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तानाजी पाटील जिंती जिंतीकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला पळाला कालेकरांचा वजीर. त्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक शिस्तबद्ध ईश्वरपूरकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ आदिरा सागर मधले लेंगरे डॉक्टर गौरव कदम ईश्वरपूर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सप्त हिंद केसरी संभाजी काले सदाभाऊ कदम मास्टर रेठरे यांचा ठाकूर उर्फ राजा आणि त्याच्या जोडीला पळाला संजय माने मारुगडेवाडी आणि सुपनेकरांचा कारगिल. त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी स्वामी समर्थ आदिरा सागर मधले लेंगरे डॉक्टर गौरव कदम ईश्वरपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वैष्णवी मोहनराव मध्ये MM ग्रुप पेठकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला वराज जिंजार कंपनी विसापूर विसापूरकरांचा कार्तिक. राजा आणि कार्तिक आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी दारातले प्रसन्न कैलास संजय शामराव जगदाळे काका शिरवडे, श्रेयस विकास वेता सुरली, सत्यम शिवाजी जाधव बागायतदार गुरसाळे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच जावेद मुल्ला तांबवे तांबवेकरांचा घरचा साज पळाला. सर्जा आणि सरदार त्या आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मानाच्या मैदानातील नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष केसरी सन 2026 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान संपन्न झालं आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा कंदूर, खवरे बंधू वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा कंदूर यांचा डबल मराठवाडा केसरी राजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला खवरे बंधू वाटेगाव, भैयारावर वाटेगाव आणि आदेश सुनील पुजारी यांचा अर्जुन त्याच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त.